मुख्यमंत्री Devendra Fadnavis आज वर्धा दौऱ्यावर आहे. आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयाचं उद्घाटन होणार आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आज वर्धा जिल्ह्याच्या दौऱ्यावर असून त्यासोबतच परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, आदिवासी विकास मंत्री अशोक उईके, राज्यमंत्री इंद्रनील नाईकही वर्धा दौऱ्यावर आहे. एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय आणि उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या उद्घाटनाला ते उपस्थित राहणार आहेत. या घेऊयात आमचे प्रतिनिधी प्रमोद पानबुडे यांच्याकडून. प्रमोद, आज मुख्यमंत्री Devendra Fadnavis वर्धा जिल्हा दौऱ्यावर आहे.
नक्कीच आज मुख्यमंत्री Devendra Fadnavis वर्धा जिल्ह्यावर दौऱ्यावर आहेत आणि विविध विकास कामांचे भूमिपूजन सुद्धा करण्यात येणार आहेत. एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प आहेत, उपप्रादेशिक परिवहन आहेत, कार्यालयाचे सुद्धा उद्घाटन करणार आहे. सोबतच भाजपच्या जे नवीन इमारतीचे भूमिपूजन सुद्धा करण्यात येणार आहे. जे भाजपची जे कार्यालयाची जे नवीन इमारत आहे ते कमळाच्या फुलाच्या आकारासारखी आहे. या इमारतीचे सुद्धा आज भूमिपूजन करण्यात येणार आहे.
निश्चित प्रमोद, त्यामुळे एकंदरीतच मुख्यमंत्र्यांच्या या दौऱ्याकडे आपलंही लक्ष असेलच. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.